जय शिवराय मित्रांनो, आज माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि आम्ही चाललो आहे आज खोपोलीला, कारण आज गुरुपौर्णिमा आहे. तर आम्ही असा विचार केला की खोपोलीला जायचं गगनगिरी महाराज मठामध्ये. तर तुम्ही आमच्यासोबत असं मिळून असा बघू, आम्ही सुद्धा एन्जॉय करू आणि तुम्ही सुद्धा.
पाटणा फोडणा सर्व.
आता भेटला होय, आता भेटला बाबू. इथे कल्पेची वाट बघता बघता इथे सर्व गेम खेळायला लागलेत. हा बघा प्रथमेश, हा तर इथे टेन्शन मध्ये आलाय, विचारात पडलाय. याला काय नो टेन्शन, जिकडे जावं तिकडे फ्री फायर. आता बघू कधी येतोय तो आणि शिवा खाईल असं वाटतंय. काय प्रथमेश भाऊ, काय बोलताय तुम्ही?
काय बोलायचं,
दोन शब्द तुमचे.
असा विचार करतोय, अशी लोक भेटतात माणसाला आयुष्यात, ते टाइमवरती कधीच येत नाही.
बरोबर आहे.
कुठं आहेस? कुठं आहेस? अरे गाण करतो आम्ही कधीपासून इथे मरतोय भेंचोद. हॅलो हॅलो,
पावसाने तर मस्त जबरदस्त हजेरी लावली आहे आणि आता आम्ही सर्व इथे थांबलोय अजून कर्जतला पेंट्याशी वाट बघत.
नाही रे, इथं टोकाला हा इन गाडीचा इन कुठे इन?
खोपोली साईडला, खोपोली साईडला बोल, खोपोली साईडला.
तुम्ही व्हिडिओ काढ. थांबा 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 थांबा, लपता लपा लंब
कुठे कुठे? थांब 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 थांब. हा दिस दिस दिस. हा बघ असतो, हाच तो हरामखोर, हाच हाच हा थोडा लवडे भेटलेत हे दोघे जण. हा तो जो आमच्यातला सर्वातला किडा, हे इकडे एक दुसरा, हा तिसरा. आणि
ए मी पण लाव.
फायनली आम्ही खोपोलीला पोहोचलोय आणि इथून पुढे बाहेरला आलं की तुम्हाला दोन रूट भेटेल, इकडून एक आहे राईट साईडून आणि एक लेफ्ट साईडून. आम्ही एक लेफ्ट साईडून ट्राय करतोय, जे की पायवाट आहे. आणि इकडे बघू आता पुढे, मग सांगतो आम्ही कसं पुढे पुढे जाऊ तसं.
कुठल्या साईडनं जायचं बघ ना, विचार त्याला आधी. तिकडून जायचं असेल तर तिथून भेटेल तुला. ए
तिथून स्टेशनपासून पुढे आल्यानंतर राईट साईडचा एक रोडवरती गेलाय, त्या रोडने वरती आला की तो सीधा रोड मे बी इकडे जातो, मठामध्ये जातो. आता पुढे आमच्यासोबत राहा, मग समजेल.
पब्लिक तिकडे चालली वाटतं. बरोबर चालू.
फायनल पोहोचतोय आणि आज क्राऊड खूप आहे, कारण मग आज I think Guru Purnima आहे, त्यामुळे एवढा क्राऊड आहे सर्व. बघू पुढे.
अजून थांब, अजून थांब, अजून
साईड दाखवतो ना माहोल काय आहे.
काय?
हा बघा, हे दोघांना फक्त पोरींना फॉलो करतायत. ते मठामध्ये आलेत की काय करायला ते आम्हाला नाही माहिती. ए ए ब्रदर्स, हा काय बोलतो माहिती आहे का, तुम्ही लोक पोरींना फॉलो करताय.
सॉरी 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 गाईस.
अरे हे हे तुमची गरज नाही.
काय बोलतोस तू?
हे बघ,
सॉरी गाईस.
मारल बिलला किती वाटते.
बरं ना सांगितलं.
अंगावर यायची.
ए पिंटा इकडे ये रे.
खायला काय खायला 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 पाहिजे.
एक काम कर ना, गोष्टी आण ना, ग- गवत घालून ये.
वरती चढायला नेतो आता.
अरे यार, काय बघ,
कोरा.
इथे आलात तर रिक्षाने येण्यापेक्षा डायरेक्ट चालत या, बेटर पडेल आणि थोडं इझी पण पडेल. हे बघा ट्रॅफिक काय झालं रिक्षाने.
सहा मिनिटाचा रोड आहे फक्त.
ते म्हणे इकडचं मोठं
आणि वॉटरफॉल
दहा मिनिटाचा रोड जातो ना, अर्धा तास लागला इथं जायच्यापर्यंत.
गाईस, खूप लिटरली आज खूप गर्दी आहे, एवढी गर्दी आहे ना की लाईन स्टेशन पर्यंत पोहोचत चालले आता.
लागेल इथून यायला पाहिजे.
हा
हे नाही, इथं आहे ना.
सिनेमॅटिक आम्ही आता घेतो तिथे थोडीशी ओटी बीटी.
ओटी बीटी नाही रे, ओटी.
हा हार आणि नारळ घेतोय आता कल्पेश.
हे दाखव.
एवढे चप्पल छान असताना. अरे आडी पण घे, आपला आडी इम्पॉर्टंट आहे. गेलाय माहिती गेली. बस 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 आता. अरे आता
ते ते फोटो काढ आता, माझा फोटो काढ.
भूमीला पाहायला आले पाहिजे.
जायचं का?
सुंदर.
जायचं का?
पण विश्वास वाटतं, विश्वास वाटतं.
लिहिला आहे.
आम्हाला इथे बघा देत नाही, दंड लावलाय. ते चोरून चोरून आम्ही बघतोय का आपण.
दर्शन कुठं?
काही समजत नाही लाईन कशी आहे काय.
कुठं फिरतोय तुला तर माहिती आहे का?
हा
इथं कुठं किती फिरतोय आपण?
गौशाला किंवा काहीतरी काय आहे इथे,
काय काय
काय इथे चल दाखवतो.
अरे लाजू मारो.
किती दिवसानंतर कोणाच्या वासराला हात लावतोय मी.
ही फिलिंग आम्हाला लहान असताना गावी असताना यायची.
हा गावची फिलिंग आता येते.
गावी आमच्याकडे असे वासरे होते.
वॉटरफॉलला पण आम्हाला तिकडे जायचंय, त्या शिव मंदिर आहे तिकडे जायचं पहिलं, तर ते कॅच करू.
बोल ना मला. अरे मला भान आलं.
नियमाचं उल्लंघन केलं तर आपण पण
अर्जुन आम्ही करतोय, चला आम्ही करतोय कारण आम्हाला एवढं ते इंटेक घ्यायचं, ते घ्यायचंच आहे.
फोटो माझा फोटो काढ, माझा फोटो काढ. बंड तिकडे बघ.
चला दर्शन घेऊ, नंतर फोटो काढू.
आता खरी मजा येते पावसाची, पण घरी जायला आमची वाटा लागणार आहेत, कारण पाऊस पडतोय
काय लागणार आहे?
शब्द
आणि आणि पाऊस पडतोय. जर कल्याणमध्ये पाणी भरलं तर गाड्या बंद होतील आणि मग घरी जायला
खूप लेट होईल.
माहित नाही किती वाजतील. ये इंडिया.
मला मला मका पाहिजे, वडा पण पाहिजे, मका पण पाहिजे, सगळंच पाहिजे.
टाकून देऊ नका. थांब थांब थांब.
तुला मग तुला मला अरे असं काय मला घेऊन
किती वाजतील? सो गाईज, तुम्ही जेव्हा रिटर्न याल तर जात असं लागेल वीरेश्वर मंदिर. तर हे बघा वीरेश्वर मंदिर. आम्ही आता एंट्री म्हणजे आतमध्ये जाऊन बघतोय. चल आतमध्ये सावकाश पडतील पाहिजे होते.
हा तुमचा ब्लॉगर खूप घाणेरड्यापणासारखं कृत्य करतो. हे वाले बूट आहेत जे की त्याने हातामधून ते गगनगिरी महाराज याच्या
आणले
काय काय
मठापासून, गगनगिरी महाराज त्या मठापासून हातामधून घेऊन आला होता आणि <laughs> तेच हात तेच हात याने तोंडामध्ये घातलेला.
आणि आता ते तोंडामध्ये तोंडामध्ये
काय प्रूफ आहे? प्रूफ काय आहे?
आणि आणि सर्व सर्व हा बघा, यासाठी प्रूफ पण आहे.
रूप काय आम्ही हे नाही सांगू शकतो. तो तो आमचा बंटी बंटी
म्हणत्या काय खरं आहे ते सत्य परिस्थिती सांग,
काय सांगू शकत नाही आम्ही.
काय सत्य परिस्थिती आहे ते सांग.
मी काय सांगू शकतच नाही, कारण त्यांना
दोन मिनिटं आम्ही विश्रांती घेतली.
आबा आता कल्पेश तुम्ही सांगा तर सत्य परिस्थिती
ज्या जे त्याने काय केलंय ना ते मतलब म्हणजे अं, पलीकडे होतं, पलीकडे होतं म्हणजे काय विश्वासदायक सांगण्याच्या पलीकडे होतं ते आम्ही
म्हणजे काय पलीकडे काय?
जे मी.
आमच्या तोंडून सांगू शकत नाही.